लोळेगाव रोड जाधव वस्ती या ठिकाणी जाधव वस्तीचे हे आमचे चुलते रामराव दशरथ जाधव या ठिकाणी हे या शेडमध्ये राहतात व त्यांची कांदा चाळ देखील या शेडमध्ये आहे. ही कांदा चाळ पूर्णपणे पाण्याने भरलेली असून या ठिकाणी कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तसेच त्यांचं खाण्यापिण्याचं साहित्य देखील या ठिकाणी आहे आणि म्हणून या लोळेगाव जोहरापूर, खामगाव, हिंगणगाव, लोळेगाव तसेच वरूर भगूर या सर्वत्र ठिकाणचं पाणी या ठिकाणी आलेलं असून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी घरामध्ये पाणी साचलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. म्हणून शासनाने याची पूर्णतः दखल घ्यावी व भरीव असा निधी शेतकऱ्यांना देण्यात यावा. तसेच या ठिकाणी विहिरी, त्यानंतर इकडं ते सोलर पंप आमचे सर्व काही या ठिकाणी पाण्यात गेलेले आहेत. आमचे या ठिकाणचे जनावरे आम्ही दुसऱ्या ठिकाणी हलवलेले आहेत आणि म्हणून या ठिकाणी शासनाने या ठिकाणची दखल घेऊन मोठ्या प्रमाणात शासनाने शेतकऱ्यांना निधी देण्यात यावा ही त्यावेळेस नम्र विनंती.
पोहोचलं म्हणजे मस्त पाईपवर.
बबली.
पाणी वाढ आता नंतर.
बबली.
पाणी वाढत आहे.
वो देखो.
कमी नाही होत.
दाखणार नाही.